मंडळी, आपल्या भारत देशाला संस्कृतींचा देश म्हणून ओळखलं जातं. पाश्चिमात्य संस्कृतींचा, सुधारणांचा स्वीकार करताना सुद्धा आपण आपल्या परंपरा विसरत नाही. त्याचंच उदाहरण म्हणजे भारतात अजून सुद्धा प्रचलित असणारी कालगणना पद्धती. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आपण इंग्रजी महिन्यांसोबत मराठी महिन्यांचं सुद्धा आचरण करतो. प्रत्येक सण वार आपण याच मराठी महिन्यांनुसार साजरे करतो. मराठी महिने म्हटलं की लगेचच मनात श्रावण महिन्याचं नाव आल्याशिवाय राहत नाही. मंडळी, या आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त आहे. हा वर्षातील सर्वात पवित्र महिना समजला जातो. श्रावणाला सणांचा राजा सुद्धा म्हटलं जातं, कारण याच श्रावणात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोपाळकाला यांसारखे मोठे सण येतात. शिवाय याच महिन्यामध्ये महिला मंगळागौरीचं भक्तिभावानं पूजन करतात. हाच श्रावण महिना भगवान शंकराच्या उपासनेचा महिना सुद्धा समजला जातो. त्यामुळे जे लोक श्रावण महिना भक्तिभावानं पाळतात ते या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शंकराची आराधना करून उपवास करतात. त्याचसोबत श्रावणात अनेक भाविक महादेवाच्या मंदिरांना भेटी देतात, तिथं जाऊन महादेवाची पूजा अर्चा करतात. मग तुम्ही सुद्धा जर या श्रावणात भगवान शंकरांच्या मंदिरांना भेट देण्याच्या विचारात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच महाराष्ट्रातील पाच प्रसिद्ध mahadev मंदिरांबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, भारतात भगवान शंकरांची बारा ज्योतिर्लिंग आहेत. ज्योतिर्लिंग म्हणजे प्रकाश स्तंभ असं मानलं जातं. ज्योती म्हणजे प्रकाश, तेज आणि लिंगाचा अर्थ होतो शक्तिरूपी शिवाचं प्रतीक. म्हणजे ज्योतिर्लिंग याचा अर्थ भगवान शिव यांचे दिव्य रूप असा होतो. हिंदू धर्मात पुराणांनुसार ज्या बारा ठिकाणी शिवलिंग स्वतः प्रकट झाले त्या बारा ठिकाणी शिवलिंगांची ज्योतिर्लिंगांच्या रूपात पूजा केली जाते. याच बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाच ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रात स्थित आहेत. याच पाच ज्योतिर्लिंगांची माहिती आणि त्यामागची कथा आपण आता बघूयात. तर मंडळी, शिवपुराण या धार्मिक ग्रंथानुसार एकूण ज्योतिर्लिंगांपैकी सहावं आणि महाराष्ट्रातलं पहिलं ज्योतिर्लिंग म्हणजे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यात असलेलं हे ज्योतिर्लिंग परळी वैजनाथ किंवा परळी वैद्यनाथ म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी वैद्यनाथांचं एक सुंदर मंदिर आहे. या मंदिराची निर्मिती देवगिरीच्या यादवांच्या काळात झाली आणि नंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला असं सांगितलं जातं. एकदा रावण हिमालयात तपश्चर्येला बसला होता. त्याच्या तपश्चर्येवर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला वर दिला. रावणाची इच्छा होती की महादेवांनी लिंग रूपात लंकेत विराजमान व्हावं. यासाठी भगवान शंकर रावणाला दिव्य शक्ती देतात आणि लंकेत घेऊन स्थापन करण्यासाठी एक लिंग देतात. परंतु यासोबतच भगवान शंकर रावणापुढे एक अट घालतात. आता ही अट म्हणजे हे लिंग लंकेत स्थापन करण्यापूर्वी ज्या ठिकाणी पृथ्वीवर टेकेल तिथेच शंकरांचं कायमचं वास्तव्य राहील. ही अट कबूल करत रावण निघतो, परंतु शिवलिंग खूप जड असल्यामुळं रावण त्या लिंगाला दोन लिंगात विभाजित करण्याची मागणी करतो. त्यानुसार mahadev रावणाला ते लिंग विभागून देतात आणि कावडीमधून ते लिंग घेऊन जायला सांगतात.
वाटेत पुढे रावणाला लघुशंका आल्यामुळे रावण एका गवळ्याजवळ ती कावड देऊन लघुशंकेला जातो. परंतु ओझं सहन न झाल्यामुळे त्या गवळ्याकडून ती कावड जमिनीवर टेकते आणि एक लिंग तिथंच स्थापित होतं. नंतर रावण खूप प्रयत्न करतो पण त्याला ते लिंग तिथून उचलता येत नाही. पुढे रावण दुसरं लिंग घेऊन लंकेकडे प्रस्थान करतो, पण तेही लिंग पुढे जाऊन जमिनीला चिटकतं. शेवटी हताश होऊन रावण लंकेला परततो. पण या पहिल्या लिंगाजवळ सर्व देव येतात आणि त्या लिंगाची मनोभावे पूजा करतात. तेव्हा mahadev या सर्व देवांवरती प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. नंतर त्या लिंगात वैद्य धन्वंतरीने प्रवेश केला आणि त्यामुळे त्या लिंगाचं नाव वैद्यनाथ पडलं असं मानलं जातं. मंडळी, यानंतर सांगितलं जाणारं महाराष्ट्रातील पुढचं ज्योतिर्लिंग म्हणजे bhimashankar. शिवपुराणात सांगितलेल्या पौराणिक कथेनुसार कुंभकर्णाला कर्कटी नावाच्या स्त्रीपासून भीम नावाचा एक पुत्र झाला होता. रामायणात कुंभकर्णाचा वध झाल्यानंतर कर्कटी आपल्या मुलाला अर्थात भीमाला देवतांपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेते. मोठा झाल्यानंतर या भीमाला आपल्या वडिलांच्या मृत्यूबद्दल माहिती समजते. त्यानंतर तो देवतांचा बदला घेण्याचं ठरवतो. यासाठी त्यानं ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि वरदान मिळवलं. त्या काळी कामरूपेश्वर नावाचा एक राजा होता. तो महादेवाचा मोठा भक्त होता. एके दिवशी राजाला महादेवाची पूजा करताना पाहून भीमानं राजाला महादेवाची नाही तर माझी पूजा कर असं सांगितलं. राजानं भीमाच्या आज्ञेचं पालन केलं नाही, त्यामुळं क्रोधित झालेल्या भीमानं राजाला बंदी बनवलं. पण राजाने कारागृहातच शिवलिंग तयार करून त्याची पूजा करायला सुरुवात केली. भीमाला हे पाहून खूप राग आला. त्यानं तलवारीनं शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला, पण असं केल्यामुळे शिवलिंगातून स्वतः mahadev प्रकट झाले. भगवान शिव आणि भीमामध्ये घोर युद्ध झालं. युद्धामध्ये भीमाचा मृत्यू झाला, पण त्यानंतर देवतांनी महादेवाला कायमस्वरूपी तिथंच वास्तव्य करण्याची विनंती केली आणि त्यानंतर शिवलिंग रूपात याच ठिकाणी mahadev स्थापित झाले. या ठिकाणी भीमाशी युद्ध केल्यामुळे या ठिकाणाचं नाव bhimashankar असं पडलं असं सांगितलं जातं. मंडळी, या धार्मिक महत्वासोबतच bhimashankar इतर गोष्टींसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तेथून भीमा नदीचा उगम झालेला आहे. शिवाय तिथं तेराव्या शतकात बांधलेलं मंदिर वास्तुकलेचा सुंदर नजराणा आहे. या मंदिरासमोर एक मोठी घंटा आहे जी चिमाजी अप्पा यांनी या मंदिराला दिली असं सांगितलं जातं. म्हणजे यानंतर महाराष्ट्रातील पुढचं ज्योतिर्लिंग आहे ते म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं, गोदावरी नदीच्या उगमाजवळ स्थित असलेलं नाशिक जिल्ह्यातलं त्र्यंबकेश्वर. पौराणिक संदर्भ पाहायला गेलं तर असं सांगितलं जातं की ब्रह्मदेवांनी एका पर्वतावर श्री महादेवांना प्रसन्न करण्यासाठी एक तप केलं, त्यामुळे हा पर्वत ब्रह्मगिरी नावानं प्रचलित झाला. या पर्वतावर एकेकाळी गौतम ऋषींचा आश्रम होता असं सांगितलं जातं. गोहत्या पातकातून मुक्ती मिळवण्यासाठी गौतम ऋषींनी इथं कठोर तपश्चर्या करत भगवान शंकरांना प्रसन्न केलं आणि या गौतम ऋषींनी केलेल्या विनंतीनुसार भगवान शंकर त्रिमूर्ती होऊन या ठिकाणी ज्योतिर्लिंग स्वरूपात विराजमान झाले असं सांगितलं जातं. तेव्हापासून हे ठिकाण त्र्यंबकेश्वर या नावानं प्रचलित आहे. म्हणजे या ज्योतिर्लिंगाचं विशेषत्व किंवा वेगळेपण सांगायचं झालं तर इथल्या शिवपिंडीमध्ये अंगठ्याच्या आकाराच्या तीन कपार आहेत, ज्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती विराजमान आहेत अशी मान्यता आहे. सोबतच या शिवलिंगामधून गोदावरीचा प्रवाह सातत्याने सुरू असतो.
या मंदिराची आणखी एक विशेषता म्हणजे द्वादश ज्योतिर्लिंगांपैकी फक्त याच ज्योतिर्लिंगावर त्रिकाळ पूजा केली जाते, जी जवळपास साडेतीनशे वर्षांपासून चालू आहे असं स्थानिक लोक सांगतात. आपण सुद्धा कधी ना कधी त्र्यंबकेश्वर इथं होणाऱ्या आध्यात्मिक पूजेविषयी ऐकलं असेल किंवा वाचलं असेल. मंडळी, आता यानंतर महाराष्ट्रातलं पुढचं ज्योतिर्लिंग आहे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या वेरूळ पासून अवघ्या दीड दोन किलोमीटरवर असणाऱ्या या मंदिराचा उल्लेख शिवपुराण, रामायण, महाभारत अशा प्राचीन ग्रंथांमध्ये आल्याचं दिसून येतं. या ज्योतिर्लिंगामागची कथा अशी आहे, सुधर्मा आणि सुदेहा हे दोघे पती पत्नी सुखी वैवाहिक आयुष्य जगत होते, परंतु त्यांना मुलबाळ नव्हतं. म्हणून सुधर्मानं त्याची पत्नी सुदेहाच्या घुष्मा या धाकट्या बहिणीशी विवाह केला. नंतर त्यांना एक सुंदर गोंडस मुलगा सुद्धा झाला. त्यांच्या घरापासून जवळच असणाऱ्या एका तलावात घुष्मा रोज एकशे एक शिवलिंग बनवून त्यांची पूजा करायची आणि नंतर ती शिवलिंग तलावात विसर्जित करायची. सगळं छान चाललं होतं, पण आपला पती, प्रेम, घर, आदर सगळं घुष्माला मिळतंय हे पाहून सुदेहाच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली आणि तिनं घुष्माच्या मुलाची हत्या करून त्याला त्याच तलावात दफन केलं, ज्या तलावात घुष्मा शिवलिंगाचं विसर्जन करत असायची. मुलगा मृत झाल्याची बातमी घुष्माला समजल्यावर तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, परंतु ती नित्य नियमाने करत असलेली शिवलिंगाची पूजा मात्र तिनं सोडली नाही. ती त्या दिवशी सुद्धा त्या तलावात शिवलिंग विसर्जन करण्यासाठी गेली. तेव्हा तिला तिचा मुलगा त्या तलावातून जिवंत बाहेर आलेला दिसला. शिवाय तिला या ठिकाणी भगवान शंकरांचं सुद्धा दर्शन झालं. भगवान शंकर यावेळी सुदेहाने केलेल्या कृत्यावरती क्रोधित झाले होते, परंतु घुष्मानं महादेवांकडे वरदान मागितलं की सुदेहाला क्षमा करावी आणि लोकांच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी तिथंच वास्तव्य करावं. तिच्या या मागणीवर प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी तिची विनंती मान्य केली व ते तिथंच शिवलिंगाच्या रूपात राहू लागले. मंडळी, या मंदिराला एकोणीसशे साठ मध्ये राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं गेले. असं हे मंदिर पाहण्यासाठी भाविक श्रावण महिन्यात गर्दी करतात. मंडळी, यानंतर महाराष्ट्रातील शेवटचं ज्योतिर्लिंग म्हणजे औंढा नागनाथ देवस्थान. मराठवाड्यात असणाऱ्या तीन ज्योतिर्लिंगांपैकी हे प्रसिद्ध ज्योतिर्लिंग. हिंगोली जिल्ह्यात असणारं हे मंदिर प्राचीन आहे. शिवाय ते हेमाडपंथी पद्धतीचं बांधकाम आहे. या मंदिराची स्थापना पांडवांनी केली असं सुद्धा सांगितलं जातं. मंडळी, पांडवांच्या गायी नदीवर पाणी पिण्यासाठी जात असायच्या. पाणी पिऊन झाल्यावर त्यांच्या आचरातून आपोआप दूध स्रवू लागायचं आणि हे दूध नदीत अर्पण केलं जायचं. ही गोष्ट लक्षात येताच भीमानं युधिष्ठिराला याविषयी माहिती सांगितली. हा एक चमत्कार आहे असा संशय आला आणि त्याचा शोध घ्यायला हवा म्हणून पांडवांनी निश्चय केला आणि या शोधकार्यात पांडवांना त्या ठिकाणी महादेवाचं ज्योतिर्लिंग सापडलं.
या लिंगाची स्थापना करून पांडवांनी त्या ठिकाणी भव्य मंदिराची निर्मिती केली आणि आज तेच ठिकाण औंढा नागनाथ म्हणून प्रसिद्ध आहे. मंडळी, भगवान शंकरांच्या सर्व मंदिरांची प्रवेशद्वार ही नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असतात, परंतु औंढा नागनाथ हे एकमेव असं मंदिर आहे ज्याचे प्रवेशद्वार पश्चिमेकडे आहे. याचं कारण सांगताना एक दंतकथा सांगितली जाते. संत नामदेव महाराज शंकराचे मोठे भक्त होते. त्यांनी महादेवाची भक्ती सुरू केली आणि ते या मंदिरात दर्शनासाठी आले. तेव्हा त्यांचा अपमान करत उच्च जातीत जन्म झाला नसल्याचं कारण देऊन संत नामदेवांना पुजाऱ्यांनी भगवान शंकरांची उपासना करण्याची परवानगी दिली नाही. नामदेवांनी मात्र शंकराचा धावा सुरू केला. ते मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस जाऊन त्यांनी शंकराची उपासना तिथं सुरू केली. सर्व शक्तिमान भगवान शंकरांनी काहीतरी चमत्कार दाखवावा की भगवान शंकरांची शक्ती आणि आपली भक्ती यावर सगळ्यांचा विश्वास बसेल अशी नामदेवांची श्रद्धा होती. नामदेवांची श्रद्धा भक्ती बघून शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी मंदिराची थेट दिशाच बदलली. मंदिराचं दार विरुद्ध बाजूस फिरवून संत नामदेवांच्या दिशेला केलं आणि आपल्या या भक्ताला कोणताही त्रास होऊ नये आणि आपलं दर्शन व्हावं म्हणून मंदिराचं प्रवेशद्वार भगवान शंकरांनी नामदेवांच्या समोर आणून ठेवलं असं सांगितलं जातं. तर मंडळी, अशी आहे महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंगांची कहाणी. निसर्गाच्या सानिध्यात वसलेली ही ज्योतिर्लिंग श्रावणात भक्तांच्या गर्दीनं गजबजून जातात. मात्र यातलं नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं स्थान नेमकं कोणतं यावरून संभ्रम आहेत. काही लोकांच्या मते ते स्थान औंढा नागनाथ आहे, तर काही भक्तांच्या मान्यतेनुसार नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं स्थान गुजरातमधल्या द्वारकेजवळ आहे. सोबतच वैद्यनाथ ज्योतिर्लिंग हे सुद्धा बऱ्याच वर्षापासून वादाच्या भोवऱ्यात आहे. काही भाविक वैद्यनाथ ज्योतिर्लिंग झारखंड प्रांताच्या संथाल परगण्यातील दुमका नामक जिल्ह्यात आहे असं सांगतात, तर काही भाविक असा विश्वास व्यक्त करतात की हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यामधल्या परळी या ठिकाणी आहे. म्हणजे या बारा ज्योतिर्लिंगांचा एक द्वादश ज्योतिर्लिंग स्तुती नावाचा श्लोक आहे, ज्यामध्ये बाराही ज्योतिर्लिंगांचं वर्णन आहे. तो श्लोक म्हणजे सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जयिन्याम महाकालम ओंकारम अमलेश्वरम परल्या वैद्यनाथम च डाकिन्याम bhimashankar सेतुबंधे तु रामेशम नागेशम दारुकावने वाराणस्याम तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालये तु केदारम घुष्मेशम च शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्म कृतम पापम स्मरणेन विनश्यति. म्हणजे या श्लोकांमध्ये वैद्यनाथाचं ठिकाण परळी असं दिसतंय, परंतु याच नावाचे अजूनही काही श्लोक आहेत ज्याच्यामध्ये ही ठिकाणं वेगळी आहेत असं सांगितलं जातं. बाकी मंडळी, तुम्ही या निसर्गरम्य श्रावण महिन्यात महाराष्ट्रात असणाऱ्या या ज्योतिर्लिंगांना भेट देण्यासाठी अवश्य जा. तिथलं निसर्ग सौंदर्य आणि अध्यात्म भाव आपल्या मनामध्ये साठवा. मंडळी, आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही ज्या मित्रांसोबत या ठिकाणी जाऊ शकता त्या मित्रांबरोबर आमचा व्हिडिओ नक्की शेअर करा. शिवाय असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूयात अशाच नव्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.